हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ताच तुम्ही आरीवर्कचे ब्लाऊज पाहिला असेल, तर त्या आरीवर्कच्या ब्लाऊजमध्ये वर्क करताना काही चुका होतात किंवा व्यवस्थित मार्किंग किंवा व्यवस्थित मेजरमेंट न टाकल्यामुळे शिवताना बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर त्यावरती मी व्हिडिओ केला आहे, तो पण अपलोड करेन. आणि म्हणजे काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग ते फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे थोड्याफार त्या ब्लाऊजमध्ये मिस्टेक झाल्या होत्या. तर ते पण मी एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यात सांगितलं आहे. आणि बघा, हे तुमच्याकडं पण अशी मुलं उद्योग करतच असतील ना, तर हे आमच्याकडं तर नेहमी चालूच असतं काहीतरी उद्योग. नेहमी लक्ष ठेवायला लागतं मुलांवरती ना. आणि थोडी जरी अशी घरात शांतता वाटली ना की मग काहीतरी उद्योग झालाच असं समजायचं. तर हे आरुषने असंच खेळता खेळता काय ते उशी मारली त्याच्यावरती, ते त्याचा पायच ते एक टिपवायचा पायच निघाला. मग मी म्हटलं तू काढलायस तर तूच बसव, म्हणजे त्यांना पण कळतं की हे कसं होतं काय वगैरे. तर त्यानं तो एकदम व्यवस्थित बसवला. आणि आनंदीच्या उड्या मारणं चाललं होतं की दादाकडून ते निघले, मग तिला असं वाटलं आता दादाला मम्मा मारल किंवा असं काहीतरी, म्हणून तिचं चाललं होतं उड्या मारणं हे. पण त्यानं तो व्यवस्थित बसवला. म्हटलं बघूया, आधी थोडंसं खालीवरती झालं पण नंतर व्यवस्थित छान केलं. आणि बघा, तुमच्याकडं पण असं काहीतरी अजून करामती होतच असतील तर म्हणा खरंच मुलांना ना शीर्षासन करायला लावत जा. खूप छान असतं, केसांसाठी छान असतं शीर्षासन करणं. आणि बाकी चष्मा वगैरे लागत नाही डोळ्यांना वगैरे, डोकं वगैरे दुखत नाही. आणि आपलं जरी डोकं वगैरे कधी दुखत असेल ना तर लगेचच टॅबलेट नाही खायची, शीर्षासन करायचं भिंतीचा सपोर्ट घेऊन वगैरे किंवा घरच्यांचा सपोर्ट घेऊन. आणि थोडं 2-4 वेळेस केलं का बरोबर भिंतीचा सपोर्ट घेऊन येतच ते करायला.
हंस उसे लेकर उड़ने लगी। किन्नू के लिए ये एक नया अनुभव था। उसे इस तरह आकाश में उड़ना बहुत अच्छा लग रहा था, पर जल्दी ही उसके मुंह में दर्द होने लगा। उसने सोचा, हंसों से ये बात कहूँ, पर पर तभी उसे याद आया कि हंसों ने तो चुप रहने को कहा है। अब वे जंगल से उड़ते हुए नगर के ऊपर आ गए थे। लोगों ने यह दृश्य देखा तो हंसने लगे। वे एक दूसरे को दिखा दिखा कर कहने लगे, देखो देखो, हंस कोई गोल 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 खिलौना लेकर उड़ रहे हैं, उड़ रहे हैं। यह सुनकर किन्नू को बहुत गुस्सा आया। उससे रहा न गया। उसने लोगों को बताना चाहा कि मैं कोई खिलौना नहीं हूँ, मैं एक जीता जागता कछुआ हूँ। पर जैसे ही उसने बोलने के लिए मुंह खोला, लकड़ी उससे छूट गई। वो धड़ाम से नीचे गिर पड़ा, उसके प्राण निकल गए।
प्राण म्हणजे ते मरला.
काय काय?
वो धड़ाम से नीचे गिर पड़ा, उसके प्राण निकल गए.
प्राण म्हणजे काय?
प्राण म्हणजे मरलं.
मरलं. अच्छा.
दोस्ती मित्रता बातूनी बहुत बोलने वाला सरोवर तालाब.
आनंदी बेटा, खा आता. सगळं फिनिश करायचं.
मी पटापट गेट करायला शिकलो, मला येत नव्हतं आधी.
हो ना? आनंदी, सगळं फिनिश करायचं. अन्न हे हा.
पूर्ण प्रमाण.
तर अशा पद्धतीने मुलांचा अभ्यास वगैरे घेतला आणि मुलांना खाऊ पण घातलं. आणि ज्यावेळेस आरुष वाचत होता त्यावेळेस मला माझ्या शाळेची आठवण झाली, कारण जो आपल्याला धडा शाळेत शिकवलेला असतो तो एकदम आपल्याला पटापटा खडखड वाचायला येत असतो. तर त्या पद्धतीने तो पण एकदम स्पीडमध्ये वाचत होता. वाचता येतं त्याला मराठी, हिंदी, इंग्लिश दोन्ही पण, पण एवढ्या फास्टमध्ये नाही. तर मग हे सर्व आवरून मला आता हे काम करायचं होतं. तर
पण दूर ते मला अजून नाही कसं म्हणायचं ते.
काय तर म्हणत होतीस ना आता, पंढरपूर देवा काय?
मला आठवण नाही ग.
आठवण आहे? बरं, आठवल्यावर ये.
ठीक आहे.
जेव्हा काम करतो त्यावेळेस मुलांचं मध्ये मध्ये करणं एवढं जास्त असतं ना. तर तुम्ही आत्ता साड्या मी दाखवल्याच तुम्हाला आणि ते ड्रेस वगैरे शिवलेले होते. तर मग असे मला फॉल बसवायचे होते. एका साडीचा फॉल बसवून झाला होता. आणि बघा आता ना काही काही वेळेस ज्यावेळेस आपण एकदम परफेक्ट मॅचिंग दोरा घेतो, तर ही अशी काहीशी साडी होती आणि ज्या नेसता भाग असतो ना, तर तिथे आपण पाहतोच अर्धा ते पाऊन मीटर वगैरे 1 मीटरच्या आसपास म्हणजे असा प्लेन भाग येतो आणि तिथे मग आपल्याला वेगळा दोरा वापरायला लागतो आणि पूर्ण साडीमध्ये वेगळाच लागतो. तर मग मी हा या दोऱ्याचं मला का विशेष करून सांगायचं आहे, कारण मागे एका साडीसाठी स्पेशल फॉल बसवायला मी हा असा दोरा आणला होता. क्रीम कलरमध्ये होता आणि ती साडीचा कलर पण असाच होता. आणि मी त्या ह्या दोऱ्यानी फॉल बसवला. तर ती जी लेडीज होती तर ती माझ्याकडं आली आणि मला म्हणे, तुम्ही पांढऱ्या दोऱ्यानी फॉल बसवलाय, तर असं नसतं, मॅचिंग दोराच वापरतो आम्ही शक्यतो. म्हणजे जेवढा होईल तेवढा मॅचिंगच दोरा वापरण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर बघू शकता 12 वाजलेले होते. 12 वाजून 5 मिनिटाला ही तिसरी साडी घेतली होती फॉल बसवायला आणि 12 वाजून 20 मिनिटापर्यंत तर ती झाली. 15 मिनिट हार्डली लागले असतील. त्याच्यात मला ना 5 मिनिट तर ना दोरा मॅचिंग करण्यामध्येच गेला, कारण बराच वेळ त्या ह्याच्यामध्ये दोरा थोडासा मॅचिंग भेटत नव्हता. आणि मग ही नंतर साडी घेतली फॉल बसवायला आणि मग म्हटलं आज पूर्ण हे काम करायचंच कंप्लीट, कारण 5 साड्यांना फॉल लावायचेच होते. आणि मग ठेवलं की म्हटलं उद्याचा दिवस पण बराच वेळ जाईल, मग आपले ब्लाऊज वगैरे भरपूर आहेत संक्रांतीमुळे, तर ब्लाऊज वगैरे शिवायचे होणार नाहीत. मग काही झालं तरी, उशीर जरी झाला तरी म्हटलं हे करायचंच. मग एकदा ठरवलं की ते काम कंप्लीट झालं ना की मग काही वाटत नाही, म्हणजे दुसरा दिवस पूर्ण मग दुसऱ्या कामासाठी भेटतो. आणि मुलं झोपलेली असतात आणि रात्री एवढं म्हणजे मुलांना म्हटलं मला काम आहे तुमचं, तुम्ही जावा आणि झोपा. तर मुलं ना मस्त शांत बेडवर जाऊन झोपले त्यांचं ते. आणि रोज असं होतं ना, मी झोपल्याशिवाय माझ्याजवळ म्हणजे झोपल्याशिवाय ते झोपतच नाहीत. पण कधी कधी मुलं पण खूप शहाण्यासारखे वागतात आणि एवढं छान वाटतं ना, मस्त ते झोपले. आणि मग मी असं एक एक करत सर्व साड्या टाकल्या. म्हणलं सगळ्यात शेवटी घड्या करूया. तर आता ही शेवटची साडी होती, तर हिला पण फॉल बसवून मग म्हटलं नंतरच एकदम घड्या करू. तर एकला 5 कमी असताना माझ्या सर्व साड्या फॉल बसवून झाल्या. तर बघू शकता ही बांधणीची साडी आणि ह्या साडीचा ना ब्लाऊज पीस आणि साडी मी स्पेशल दाखवणार आहे, कारण याचा काय प्रॉब्लेम आहे तर आपण साडी घेताना ब्लाऊज पीस बघत नाहीत. तर माझ्याकडं 2 साड्या अशा आलेल्या आहेत की त्याचे ब्लाऊज पीस एवढे वेगळे आलेत आणि विचित्र ना, तर मी ते पण दाखवेन व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने एक एक सगळ्या साड्यांच्या घड्या करून घेतल्या. मग ते तसाच पसारा ठेवला की परत सकाळी बोर होतं आणि मग ते पसारा बघितलं की घरात फ्रेश नाही वाटत. मग उठल्या उठल्या असं घरात पसारा वगैरे नसेल का तर छान वाटतं, मला तरी छान वाटतं. तर अशा पद्धतीनं रात्री मी 1 वाजेपर्यंत काम माझं आवरून घेतलं, कारण मुलं झोपलेली होती आणि दिवसभर ब्लाऊज शिवायचेत, म्हणून म्हटलं हे काम पटापट आवरून घेऊया. तर ही अशी काही माझी दिवसाचा शेवट झाला, म्हणजे रात्री बराच वेळ काम केलं आणि छान वाटतं असं काम वगैरे झालं ना, मला तरी समाधान मिळतं. आणि मी जर काहीच काम केलं नाही ना तर मला खूप बेचैन होतं, माझा दिवस असाच फुकट गेला असं वाटतं, माझा वेळ खूप वाया गेला. तर वेळ वाया नाही जाता मी छान असं काम केलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्यासोबत
आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि मी लवकरच आरीवर्कचं ब्लाऊजचे कसे म्हणजे मापं वगैरे घ्यायची वगैरे त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे, तर तो पण अपलोड करीन, तो पण बघायला विसरू नका. आणि चलो बाय बाय. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका
आणि लाईक पण करा.
आणि लाईक पण करा आमच्या व्हिडिओला.